हॅलो फ्रेंड्स, राधे राधे. कसे आहात तुम्ही सगळे? मी श्रद्धा तुमचं पुन्हा स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही बनवलेलो होतो वांग्याची भाजी, भात, चपाती असं आणि स्वीटमध्ये बनवलेली आहे मी ही खीर. तर खीर खूप छान झाली होती. त्याची रेसिपी माझं एक रेसिपीचं चॅनल आहे, त्याच्यावर मी टाकलेली आहे. तर आता सगळं जेवण वगैरे करून थोडासा आराम करून मग आम्ही निघालो आहे बाहेर जायला. तर आज आम्ही मंदिरात नाही चाललो, तर आज आम्ही चाललेलो आहे कपड्याच्या एका शॉपमध्ये, कारण तिथून आम्हाला घ्यायची आहे माझ्या एका रिलेटिव्ससाठी साडी.
पाहिलंय. पाहिलं नाही.
तर अंबडमध्ये बऱ्याचशा शॉप आहेत, तिथे चांगल्या साड्या भेटतात, पण माझ्या घराजवळच एक मोठं कपड्याचं दुकान आहे, ते आहे भारत म्हणून, आणि तिथून आम्ही घेणार आहोत साडी. तर अंबडमध्ये हे भारत जे दुकान आहे ते खूप मोठं आहे आणि सीझनमध्ये तर इथे खूपच गर्दी असते. आता ऑफ सीझन आहे म्हणून इथे कस्टमर थोडे कमी आहेत आणि यांचा स्टाफ खूप जास्त झालेला आहे. तर सीझन नाही आहे. मग त्यांनी साड्याही भरपूर दाखवल्या आणि टाईम त्यांच्याकडेही होता दाखवणाऱ्याकडे आणि आमच्याकडेही होता. तर आम्ही बऱ्याचशा साड्या इथे बघितलेल्या आहेत आणि इथे एक साडी आम्ही चॉईस करून ठेवलेली आहे. इथं सगळ्या डिझायनर साड्या होत्या आणि मग खाली पण एक त्यांचं पोर्शन आहे साड्यांचं, तर तिथे वॉशेबल आणि थोड्या मीडियम टाईपमध्ये साड्या आहेत. तर तिथे आम्ही बऱ्याचशा साड्या बघितल्या. तिथे जो स्टाफ होता त्यांनी भरपूर साड्या आम्हाला दाखवल्या. मग याच्यातून आम्ही एक साडी चॉईस केली आणि ती घेतलेली आहे. मग आणखी आम्हाला थोडेफार काही कपडे घ्यायचे होते, तर ते इथे आम्हाला व्यवस्थित मिळाले नाही म्हणून आम्ही गेलो मग जैन कलेक्शनमध्ये.
आणि यांचा व्हिडिओ नाही केला मी.
तर तिथून आता आम्ही थोडं सामान घेतलेलं आहे आणि आता परत आलो आहे, म्हणजे परत घरी निघालो आहे. तर घरी येता येता इथे एक पार्लर आहे, त्या माझ्या ओळखीच्यात आहे, तर तिथूनही मला थोडंसं सामान घ्यायचं होतं.